नमस्कार. रात्रभर दुर्गेची उपासना करून दोन्ही बाजूचं अनेक अक्षौहिणी सैन्य आता एकमेकांच्या समोर उभं आहे. कौरवांचं सैन्य पश्चिमेकडे तोंड करून उभं आहे, तर पांडवांचं सैन्य पूर्वेकडे तोंड करून उभं आहे. आता युद्धाला सुरुवात व्हायची आहे. सगळ्यांचे ध्वज आपापल्या रथावर फडकू लागलेले आहेत आणि सैन्य एकमेकाच्या समोर उभं आहे. सकाळची वेळ आहे, सूर्योदय होतोय आणि सूर्याच्या तांबूस किरणांनी पांडवांच्या वरती वर्षाव करायला सुरुवात केलेली. ती अधिकच आभा अजूनच सुंदर दिसते. आता कधीही शंखनाद होईल आणि या शंखनादानंतर युद्धाची सुरुवात होईल. या युद्धाच्या प्रारंभाच्या घोषणेच्या आधी सगळ्यांचे बाहू स्फुरण पावतायत. कौरव तर आतताई आहेत आणि ते कधी एकदा तुटून पडतोय पांडवाच्या सेनेवरती याची वाट बघतायत. नारायणी सेनेमुळे अजूनच भव्यता प्राप्त झाली आहे. कौरवांचं सैन्य बलशाली झालेलं आहे. दोन्ही बाजूचे योद्धे, रथी, महारथी, अतिरथी, अश्वारूढ, गजारूढ सगळेच योद्धे एकमेकांच्या सैन्याकडे बघायला लागले आणि शंखनाद कधी होतोय याची वाट बघायला लागले. पण तेवढ्यात एक अशी कृती घडतीये की ज्या कृतीमुळं सगळ्यांच्याच नजरा विस्फारल्या जात आहेत. अचानक धर्मराज युधिष्ठिर आपल्या सारथ्याला सूचना करतो की रथ त्या बाजूला घेऊन चल. दोन्ही बाजूला सैन्य तुडुंब भरलेल्या जलाशयासारखं उभं आहे. कधी एकदा बांध फुटतोय आणि पाणी समोरच्याचा विध्वंस करायला समोर जात आहे हा प्रश्न आहे. रोरावत निघणाऱ्या लाटांची जिथे प्रतीक्षा आहे तिथे धर्मराज युधिष्ठिराचा काही अंगुल वर जमिनीवर असलेला रथ सरकत सरकत पुढे निघालाय. पांडवांनाही या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की धर्मराज युधिष्ठिर नेमके निघालेत कुठे? ते युधिष्ठिराच्या या कृतीकडं शंकेनं बघतायत. पण कृष्णाच्या चेहऱ्यावर मात्र मंद सस्मित आहे, एक हास्य आहे. हे हास्य असं आहे की युधिष्ठिरा, जे करतोयस ना ते बरोबर करतोयस, हा भाव त्या स्मित हास्यामध्ये आहे. सैन्य रथ पुढे निघालाय आणि इकडे युधिष्ठिराचा पुढे येत असलेला रथ बघून कौरवाच्या सैन्यामध्येही कुजबूज सुरू झाली आहे. दुर्योधनालाही पहिल्यांदा आश्चर्य वाटतंय, कोण येतंय हे पहिल्यांदा कळलं नाही. मग त्याला त्याच्या दूतांकडून सूचना मिळते की युधिष्ठिर आपल्या भागाकडे येतोय.
युद्धाची घोषणा झालेली नाहीये, शंखनाद झालेला नाहीये, तरीही युधिष्ठिर आपल्याकडे येतोय. दुर्योधन तो दुर्योधन हसतो, म्हणतो याचं आता इकडे काय काम, याला येऊन काय करायचं इकडे, आता काय पराभव स्वीकारायला येतोय की शस्त्र खाली ठेवून माफी मागायला येतोय? आपलं महाभयंकर सैन्य विध्वंसकारी अस्त्र बघून कदाचित युधिष्ठिराला भीती वाटली असावी आणि याच भयापोटी युधिष्ठिर आपल्याकडं माफी मागायला येत असावा असा कयास दुर्योधन बांधतोय. दुर्योधनाच्या या कयासाला दुःशासन, कर्ण, शकुनी सगळ्यांचीच संमती आहे. हो हो, कदाचित हरला असेल, घाबरला असेल, भीती वाटली असेल, एवढं सैन्य बघून आपण लढू की नाही असं वाटलं असेल, म्हणून तो येत असेल. हसतायत. युधिष्ठिराची टर उडवली जाते. रथ आपल्या वेगाने शांतपणे पुढे येतोय. जसा युधिष्ठिराचा रथ जवळजवळ येतोय तसं दुर्योधनाचं टोमणे मारून हास्य अधिकच खुलू लागलंय. गडगडाटी हास्य होतंय, युधिष्ठिराला टोमणे मारले जात आहेत, त्याचा अपमान केला जातोय. या सततच्या अपमानाला बघून सरसेनापती पितामह भीष्म दुर्योधनाला म्हणतात, अरे आपण त्या कृतीवरून ज्याचा अंदाज लावतोय ती कृती तशीच असेल असं नाही आहे. कदाचित तुझ्या डोक्यात चुकीचे विचार येत असेल, त्याचं कारण काही वेगळं असेल, त्याला येऊ तर दे, बोलू तर दे, मग आपण बघूया. आणि तसंही युद्धाच्या नियमाप्रमाणे अजून युद्धाची घोषणा झालेली नाही आहे आणि जोपर्यंत युद्धाची घोषणा होत नाही तोपर्यंत कोणत्याही गटातले सैनिक एकमेकांच्या खेम्यामध्ये जाऊ येऊ शकतात, हा नियम आहेच की. त्यामुळं दुर्योधना आत्ताच कुठला अंदाज बांधू नकोस. छद्मीपणे हसत दुर्योधन म्हणतो, पितामह आपल्याला कधीही युधिष्ठिरच चांगला वाटेल, त्याच्याविषयी तुम्ही चांगला विचार करा. गुरु द्रोण सुद्धा सांगतात की दुर्योधना थांब, असा अविचार करू नकोस, अघोरी विचार करू नकोस, तो का येतोय हे नीट बघ. काही संदेश आहे का, काही बोलायचं आहे का, काही सांगायचं आहे का, ते करण्यासाठी तो येतोय का हे जरा तपासून बघ. युधिष्ठिराचा रथ तोपर्यंत या सगळ्या चर्चेमध्ये पुढे येतोय. युधिष्ठिर आपल्या रथामधून शस्त्र खाली ठेवून उतरतोय. शस्त्र खाली ठेवल्यावर तर दुर्योधनाला खात्रीच पडली, बस बस आता यांनी शस्त्र खाली ठेवलेत, हा येऊन माफी मागणार आणि आता मला काही लढायचं नाही म्हणणार आणि हे युद्ध आपण लढण्याआधीच जिंकलेलं आहे. युधिष्ठिर पायी चालत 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 पितामह भीष्म आणि गुरु द्रोणाच्या रथासमोर येतो आहे. त्यांच्यासमोर हात जोडून उभा राहतो आहे आणि करबद्ध हात जोडून तो पितामह भीष्म, गुरु द्रोण आणि आचार्य कृपाचार्यांच्या समोर उभा आहे आणि तो बोलू लागतोय.
युधिष्ठिराच्या मुखातून पडणाऱ्या शब्दांनी तीनही ज्येष्ठांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा उघडायला सुरुवात होतात. तो म्हणतो, पितामह, मी तुमच्या कुळात जन्माला आलेला युधिष्ठिर आता शस्त्र घेऊन तुमच्याच विरोधात लढायला उतरतोय. या युद्धात मला बाण चालवावे लागतील. या युद्धात मला तुमच्यावर शस्त्र चालवावं लागेल, माझ्या आचार्यांवर चालवावं लागेल, माझ्या कुलगुरूंवर चालवावं लागेल, माझ्या पितामहांवर चालवावं लागेल, माझ्या भ्रातांवरती चालवावं लागेल. मी क्षमा मागायला आलोय. मी क्षमा मागतो तुमची, माफ कराल मला, कारण युद्धाचा भाग म्हणून हे शस्त्र मला चालवावं लागणार आहे. आणि परवानगी मागायला आलोय. पितामह, तुमच्या कुळातला एक मुलगा आता युद्ध करायला पुढे सरसावतोय. मला माझ्या आचार्यांची परवानगी घ्यावी लागेल, मला माझ्या कुलगुरूंची परवानगी घ्यावी लागेल, मला माझ्या ज्येष्ठांची परवानगी घ्यावी लागेल. पितामह, मला परवानगी द्या. म्हणजे मी क्षमा मागायला आलोय, मी परवानगी मागायला आलोय आणि अजून एक गोष्ट मागायला आलोय, तो म्हणजे तुमचा आशीर्वाद. ज्येष्ठांचा, गुरुचा, कुलगुरूंचा आशीर्वाद घेतल्याशिवाय युद्धाला सुरुवात कशी करता येईल? त्यामुळं हा युधिष्ठिर, धर्मराज युधिष्ठिर, पांडुपुत्र युधिष्ठिर या युद्धात विजयी होण्याचा आशीर्वाद तुम्हाला मागायला आलेलो आहे, असं तो कथन करतोय. एकेकांच्या समोर उभा राहतोय. पुढे काय होतंय ते बघूया पुढच्या भागामध्ये.